आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network. ऑइलच्या तुटवड्यामुळे वीज ट्रान्सफॉर्मर दुरुस्ती ठप्प, कार्यालयात शेतकऱ्यांचे हेलपाटे. दुष्काळात 13वा महिना, वीज ट्रान्सफॉर्मर जळण्याचे प्रमाण वाढले, शेती पंपाला मोफत विजेमुळे लोड वाढला. निलंगा येथील वीज वितरणच्या कंपनीच्या विभागीय कार्यालयाला ट्रान्सफॉर्मरमध्ये घालण्यासाठी ऑइल उपलब्ध नसल्याने 3 तालुक्यातील शेकडो ट्रान्सफॉर्मर दुरुस्तीच्या प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे ट्रान्सफॉर्मर मिळण्यासाठी शेतकऱ्यांना कार्यालयाला खेटे घालावे लागत आहेत. ऑइल अभावी ट्रान्सफॉर्मर दुरुस्तीचं काम ठप्प आहे. शेतीसाठी मोफत वीज पुरवठा केला जात असल्यामुळे ट्रान्सफॉर्मरवरील लोड वाढला असून ट्रान्सफॉर्मर जळण्याचे प्रकार मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. त्यामुळे बागायतदार शेतकऱ्यांना यामुळे मोठी समस्या निर्माण झाली आहे. याबाबत मिळालेली सविस्तर माहिती अशी की, निलंगा येथे वीज वितरण कंपनीचे विभागीय कार्यालय असून त्या अंतर्गत निलंगा, शिरूर अनंतपाळ यासह काही उपविभागाचा कारभार चालतो. या उपविभागातून जळालेले ट्रान्सफॉर्मर निलंगा येथे दुरुस्त करून दिले जातात. यंदा मुबलक पाऊस असल्याने मांजरा व तेरणा नदीपात्रात पाणी असून या पाण्यावर शेतकऱ्यांची पिके जगवण्याची धडपड सुरू आहे. त्यातच अतिरिक्त भारामुळे ट्रान्सफॉर्मर जळण्याचे प्रमाण वाढत आहे. शिवाय गावातील सिंगल व थ्री फेजचे ट्रान्सफॉर्मर जळाल्याची संख्या अधिक असल्याने याचा गावातील पाणीपुरवठा व लाईटवर परिणाम होत आहे. ट्रान्सफॉर्मर जळाल्याने नागरिकांची पिण्याच्या व जनावरांच्या चाऱ्यासाठी गैरसोय होत आहे. जळालेले ट्रान्सफॉर्मर मिळावेत यासाठी शेतकऱ्यांना वीज वितरण कंपनीच्या कार्यालयाला दररोज खेटे घालावे लागत असून हे ट्रान्सफॉर्मर दुरुस्त करण्यासाठी ऑइल नसल्याने येणाऱ्या शेतकऱ्यांना उत्तरे देऊन प्रशासनही हतबल झाले आहे. यापूर्वी निलंगा विभागासाठी ऑइलचा पुरवठा अतिशय तुटपुंजा होत असून राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी मोफत वीज योजना जाहीर केल्यामुळे ट्रान्सफॉर्मरवरती अतिरिक्त भार निर्माण होत आहे. शिवाय नवीन वीज जोडणी बंद झाल्यामुळे ट्रान्सफॉर्मरवरील लोड वाढला असून जळण्याचे प्रमाण अधिक झालं आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत. शेतातील बागायती पिकांसाठी पाण्याची गरज असताना पाणी आहे परंतु वीज नाही अशी स्थिती शेतकऱ्यांसमोर निर्माण झाली आहे. जळालेल्या ट्रान्सफॉर्मरची संख्या पाहता त्याचे ऑइल मिळण्याचं प्रमाण अतिशय कमी आहे. जिल्हास्तरावर आलेल्या ऑइलची तालुकानिहाय वाटप करताना प्रशासनाची गोची होत असून काही नेत्यांकडून वजन वापरून ऑइलची पळवापळवी केली जात आहे. तर ऑइलच नसल्याने ट्रान्सफॉर्मर कसे दुरुस्त होणार असे उत्तर सांगून प्रशासनातील अधिकारी हात वरती करत आहेत. त्यामुळे अधिक प्रमाणात ऑइल देण्याची मागणी निलंगा विभागाकडून करण्यात येत आहे. संजय पोवार, कार्यकारी अभियंता, निलंगा.
याबाबत विचारलं असता कार्यकारी अभियंता म्हणाले की, निलंगा विभागात बागायती क्षेत्राचं प्रमाण अधिक असून ट्रान्सफॉर्मर जळण्याची संख्या वाढत आहे. एका ट्रान्सफॉर्मरसाठी 200 ते 300 लिटर ऑइल लागतं. जिल्ह्यातील अन्य विभागापेक्षा निलंगा येथील कार्यालयास अधिक प्रमाणात ऑइल लागतं. ट्रान्सफॉर्मर जळण्याची संख्या अधिक असल्याने शेतकऱ्यांना वेळेत ट्रान्सफॉर्मर देणे कठीण होत आहे. ऑइलची मागणी करण्यात आली आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं. विलास पाटील, शेतकरी. याबाबत ट्रान्सफॉर्मरसाठी आलेले शेतकरी म्हणाले की, यंदा पाऊस असल्यामुळे नदीपात्रात व प्रकल्पात पाणी आहे, परंतु मोफत वीज झाल्यामुळे जुन्या ट्रान्सफॉर्मरवर मोठ्या प्रमाणात लोड निर्माण होऊन जळण्याचे प्रमाण अधिक झालं आहे. अनेक वेळा कार्यालयात ट्रान्सफॉर्मर मिळावं यासाठी चकरा मारूनही मिळत नाही. एकीकडे पाणी आहे तर दुसरीकडे पाणी असूनही पिकाला लाईट अभावी देऊ शकत नाही. त्यामुळे दुहेरी अरिष्ट शेतकऱ्यांसमोर निर्माण झालं आहे. लवकर ट्रान्सफॉर्मर मिळावं अशी आमची मागणी आहे.